हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी तीन महिने टिकणारी लसणाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी काय साहित्य घेतलं बघूया.
शेंगदाणे घेतले एक वाटी, कोणत्याही वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घ्यायचं. शेंगदाणे घेतले एक वाटी, समप्रमाणात सर्व आहे. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी खोबऱ्याचं खोबरं किसलंय सुक्कं ते, आणि अर्धा वाटी लसूण आहे. हा गावठी लसूण आहे आपल्या माळ्यातला सोललेला. कढीपत्ता आहे बघा एक छोटे वाटी, तीळ आहे दोन चमचे, हा काश्मीरी लाल मिरची एक चमचा, जिरे एक चमचे एक चमचा, मीठ एक चमचा आणि हे लाल तिखट तिखटवालं हे एक दोन चमचे. एवढंच साहित्य आहे. याच्यामध्ये आपण आता खमंग खुसखुशीत आणि पौष्टिक बनवण्यासाठी एवढं सगळं साहित्य घेतले लसणाच्या चटणीला. तर आता चला हे सर्व आपण भाजून घेऊया मंद आचेवरती. गॅसवरती पा पॅन ठेवला आहे, त्याच्यावरती शेंगदाणे असे खरपूस असे फुटेपर्यंत असे भाजून घ्यायचे. गॅस सिमवर केलेला आहे आणि याचे साल निघतील असे शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे. ही लसणाची चटणी खूप पौष्टिक आहे शरीरासाठी. लसूण तर आपल्या शरीरासाठी गुणकारी आहेच. मी लसणाची पावडर पण तुम्हाला दाखवली कशी करायची ते, आणि बऱ्याचशा चटण्या दाखवलेल्या आहेत. जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, अशा तिळाची चटणी, बऱ्याच चटण्या दाखवलेल्या आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आता हे शेंगदाणे भाजून घेते. शोंग शेंगदाणे आणि खोबऱ्या तिळमुळे आपली चटणी एकदम अशी चविष्ट होते, अशी खमंग खुसखुशीत आणि खायला पण अशी चव येते तोंडाला. आणि लसूण तर आपल्या गुणकारी आहेच आपल्या शरीरासाठी, कोलेस्ट्रॉलसाठी. परत ज्यांना बी पी शुगर असेल त्यांनी लसूण खावा, म्हणजे त्यामुळे बी पी आणि शुगर कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये राहतं. हे शेंगदाणे आता भाजून घेते मी असे. भाजले गेले शेंगदाणे बघा असे छान असे, साल पण निघायला लागले बघा असे. काढून घेते आता हे शेंगदाणे. आता खोबरं भाजून घेते. खोबरं पण चांगलं भाजून घ्यायचं, सतत हलवत, करपवायचं नाही ते. झाले बघा खोबरं पण भाजून झाले, ते पण काढून घेते मी आता. आता कढीपत्ता भाजून घेते. कढी कढीपत्त्याचे पण खूप गुणधर्म आहेत आपले. कढीपत्त्याची चटणी पण मी दाखवलेली आहे, त्यातच आता तीळ टाकून देते. आणि कढीपत्ता आणि कढीपत्ता ऑप्शनल आहे, पण याने याला चटणीला खूप चांगली टेस्ट येते, कलर चांगला येतो याला. कढीपत्त्याची चटणी पण दाखवलेली मी, ती पण आपल्याला केसांसाठी, स्किनसाठी कढीपत्ता खूप गुणकारी आहे आपल्या शरीरासाठी. आणि तीळ पण आपल्या हाडांसाठी, हाडं आपली बळकट बनवते.
चांगलं भाजून घ्यायचं असं खरपूस भाजलं गेलं आहे बघा. हे पण काढून घेते आता याच्यात. आता याच्यामध्ये ना एक चमचा तेल टाकते आणि लसूण आपल्याला याच्यात छान असं तळून घ्यायचं आहे. लसूण तुम्ही ठेचून घेतला तरी चालेल, कट करून घेतला तरी चालेल, पण हा गावठी लसूण आहे, बारीक आहे ना लसूण, त्यामुळे मी असाच अख्खाच घेतला तळायला. असा लसूण असा लालसर होईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं. लसणाला जास्त तेल नाही लागत तळायला, कारण लसूण तेल सोडून देतो. झालाय बघा लसूण लालसर असा तळून. गॅस बंद करते आता, हे काढून घेते सर्व. झालंय बघा सर्व साहित्य थंड करून आता कुरकुरीत असं मस्त असं भाजलं गेलं. ही लसणाची चटणी खूप छान अशी मस्त होते, अशी खमंग कुरकुरीत खुसखुशीत. आता मिक्सरचं भांडं घेते, त्याच्यामध्ये सर्व साहित्य थोडं थोडं टाकून चालू बंदच करत चालू बंद करत असं बारीक करून घेते. दोन बॅचमध्ये करायला लागेल मला. लसूण पण टाकते याच्यात. चालू बंद करत करून घेते चटणी. हे बघा, अशी चालू बंद चालू बंद करत अशी चटणी करून घेतली. आता हे काढून घेते, दरदरीतच करायची, जास्त बारीक नाही करायची. काढून घेते. झाले बघा मिक्सरच्या भांड छोट्या भांड्यामध्ये मी बारीक करून घेतलं सगळं, कारण मोठ्यामध्ये पटकन एवढं होत नाही. मग आता मोठ्या भांड्यामध्ये सगळं मिक्स करून घेते. आता हे मिक्सर मिक्सरच्या भांड्या मोठ्या भांड्यात आता हे मीठ आणि मिरची त्याच्यात मिक्स करून घ्यायची सर्व हे टाकून. बघा याच्यामध्ये शेवटी तिखट टाकून घ्यायचं, काश्मीरी लाल मिरची आणि मीठ. आणि आता एक गरका करून घ्यायचा, चालू बंद करा.
झाली बघा चटणी आपली रेडी, लसणाची चटणी रेडी. किती सुरेख कलर आला बघा. सगळं लास्टला मिक्स केलं सर्व. हे असे तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. तीन महिने टिकते, प्रवासामध्ये पण नेऊ शकता तुम्ही, घरी पण खाऊ शकता. काढून घेते. रेडी आपली खमंग खुसखुशीत अशी तीन महिने टे टिकणारी लसणाची चटणी. किती सुरेख कलर आलाय बघा त्याला. आता ही काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवते. रेडी बघा आपली खमंग खुसखुशीत अशी लसणाची चटणी तीन महिने टिकणारी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता ही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते. हे बघ, बॉटलमध्ये भरून ठेवते आता अशी. काचेच्या बॉटल भर भरून ठेवली बघा काचेच्या बॉटलमध्ये.